अभी बोलो.
Okay Pradhan ji, well well done. My country is Haryana.
हाँ
चल ना पुढे.
चलो.
कहाँ से हो?
मुंबई मुंबई.
बम्बई से?
हाँ, केदारनाथ जा रहे, केदारनाथ जा रहे अभी.
इतनी दूर, इतनी दूर कहाँ पे जाओगे आप?
केदारनाथ केदारनाथ.
केदारनाथ केदार.
केदारनाथ, very good.
हाँ चलो मिलते.
Nice meet you, nice meet you ma'am.
Thank you. चलो जय श्रीराम.
Okay, जय श्री राम.
जय.
ढगाळ वातावरण झालं बाहेर जयपूरमध्ये. मोस्टली सकाळी असंच असतं. त्याचं कारण इथे मोस्टली सकाळी थोडाफार पाऊस पडतो आणि त्यानंतर नॉर्मल होतं दहा नंतर. चला, हा आमच्या हॉटेलच्या मागचा एरिया आहे. काल आम्ही इथे जेवायला गेलेलो, हॉटेल हायवे किंग खाली. चला चला, गाडी थोडा वेळ कोल्ड स्टार्ट केली. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. आपण आहोत फाट्यावर, जिथून दिल्ली, आग्रा, अजमेर त्यासाठी सगळीकडे रोड जातात. भरपूर ट्रॅफिकवाला एरिया आहे आणि सकाळी नऊ वाजता पण ट्रॅफिक आहे. याचं कारण ऑफिसवाले लोक सगळी ऑफिसला निघाली आहेत, कामाला निघाली आहेत. ते झुग्गी चालते, छोटीशी रिक्षा, बग्गी बग्गी. दादा एवढा स्लो चालवतोय मध्येच. आणि ते सीन असं आहे की आता हळूहळू पाऊस पडतोय बारीक बारीक. चला, अजून दुकानं काय उघडली नाहीत. सोनी हाऊस, ठोली हाऊस, the Dom. चला, आम्रपाली.
लोकांची गर्दी भरपूर आहे आणि इथे काय रूल्स वगैरे काय नाही असं मला तरी वाटतंय. कोण काय हेल्मेट नाही, काय नाही, लोकल आहे त्यामुळे. शहर सजवलेलं आहे, दशहरासाठी असेल किंवा दिवाळीसाठी असेल. आता चला हवामहलला पोहोचलो. काय वाचतोय बघा, अजमेरी गेट आहे हा, अजमेरी गेट. आजूबाजूची दुकानं बघा काय भारी आहेत, एकाच रंगामध्ये आहेत सगळे, जुनी असावीत भरपूर. सो आपण फायनली हवामहलला पोहोचलो आहोत. समोर पाहत आहे तो हवामहल. सो आता आपण आहोत हवामहलच्या समोर अगदी. हा माझ्या मागे पाहताय हवामहल आहे. हवामहलच्या अगदी समोर छोटे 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 कॅफेज आहेत जिकडे आपण आता आलो आहोत. त्यापैकी हा कॅफे आहे the tattoo cafe lounge. खूप सारे फोटोज वगैरे मी पाहिले होते म्हणजे हवामहलच्या समोरच्या कॅफेजचे, त्यापैकी हा एक कॅफे आहे. इथे खूप लाईनीत कॅफे तुम्हाला दिसतील, पण अगदी हवामहलच्या समोर हा कॅफे आहे. आणखी एक खाली एक कॅफे आहे जिकडून तुम्ही समोरचा हवामहलचा पूर्ण नजारा एन्जॉय करू शकता. इकडे चार्जेस आहेत per person two fifty view पॉईंटचे, आणि बाकी तुम्ही फूड वगैरे घेऊ शकता. फूड थोडं कॉस्टली आहे पण वन टाईमसाठी ठीक आहे. सो तुम्हाला दाखवतो हवामहल कसा प्रकारे काय आहे ते. सो हवामहल समोर खाली आपला पॅन्थर उभा आहे. चला आता नाश्ता करूया आणि नंतर पुढे निघू. सो आम्ही इथे घेतली फक्त एक कोल्ड कॉफी आणि लावण्याने काय घेतलं, लावण्याने व्हिएतनामी कॉफी घेतली.
व्हिएतनामी.
टेस्ट बघूया आधी.
स्ट्रॉंग आहे थोडी.
शुगर कमी आहे, मी फर्स्ट टाइमच पितो व्हिएतनामी कॉफी. आणि ही normal frappe cold coffee. One time विजिटसाठी best आहे ही लोकेशन. तुम्हाला कंटिन्युअस ओपन असा हवामहलचा नजारा मिळतो.
पाचशे रुपये कवर फी आहे. पाचशे म्हणजे टू फिफ्टी आहे.
हां, पाचशे रुप two fifty per person cover fee आहे. ठीक आहे, ते वन टाईम, हां वन टाईम वर्थ आहे, तुम्ही येऊ शकता इथे.
रिफंड नॉन रिफंडेबल आहे. त्यांचं कसं काहीतरी आहे की बिल जर अ, त्या अमाऊंटपेक्षा जास्त झालं तर बहुतेक ते देतात.
मिनिमम फाय हंड्रेड तर रिफंड.
हा, म्हणजे असं काहीतरी आहे.
ओके, सो असं पण आहे, म्हणजे बिल जर ह्या ह्या अमाऊंट म्हणजे एक अमाऊंट त्यांनी फिक्स ठेवली, त्याच्यापेक्षा जास्त बिल झालं तर हे रिटर्न करतील. तर आपण जसे ते खाणार नाही आहोत, हे कॉफी वगैरे घेऊन पुढे निघणार आहोत. सो आता आपण त्या कॅफेच्या वरच्या रूफटॉपला आलो आहोत. कॅफेचं नाव आहे the tattoo cafe.
आणि समोर आहे हा हवा महलचा लुक, काय भारी आहे बघा. आणि इथून पूर्ण अशी सिटी दिसते. समोर भारताचा ध्वज आहे. भारताचा आहे का तो? नाही. सो हा असा काहीसा कॅफेचा लुक आहे. चला, happy journey, thank you. Cafe फार सुंदर आहे. जर तुम्ही हवामहलच्या आसपास याल तर इथेच या. इथून हवामहलचा लुक दिसतो पूर्ण.
Actually we are going to Kedarnath, तो अभी थोड़ा टाइम कम है.
आपके लिए मैम
हाँ हाँ वही, लेकिन अभी नेक्स्ट टाइम वापस राजस्थान में, हाँ वही.
हां हां
अभी तो वो आज तो नहीं होगा, बाद में कभी आएंगे तो पक्का.
चलो, हार्ले डेव्हिडसन. चलो, thank you, bye. चलो, इथून असा कॅफेचा खाली झाला रूट आहे. खाली आपण मेन सिटीमध्ये येतो. सो हवा महलवरून आता निघतो आपण आता हरिद्वारसाठी. आजी बघा तुळस घेऊन चालली आहे पुढे. हरिद्वार आहे इथून चारशे एकाहत्तर किलोमीटर, आठ तास दाखवत आहेत. आता वाजले दहा. जयपूरमधून आता बाहेर पडतो. समोर दिल्ली पण आहे. राजस्थान जयपूर पधारने पधारने का शुक्रिया. मधीच आता पाऊस सुरू झालाय आणि थंड वातावरण झालंय पूर्ण. आता तरी बारीक आहे, मगाशी जोरदार होता. बऱ्यापैकी भिजलोय. बघूया थोडं पुढे जाऊन थांबूया. चला, पाऊस आता बऱ्यापैकी कमी झालाय म्हणून निघालो. समोर डोंगर बघा, पूर्ण फॉगमध्ये अडकलं. समोरचा डोंगर बघा कसा झाला, पूर्ण फॉग जमा झाला त्याच्यावर. सो आज सकाळपासून पावसाने पूर्ण मूड ऑफ केला, कारण खूप पाऊस आला जोरदार एकदम आणि अकाळी पाऊस आहे. मी आता जिकडे थांबलो होतो ते पण तेच सांगत होते, यहाँ पे अभी दो तीन दिनों से यही चल रहा है बोलतो बोलत होते.
त्यामुळे आपले जवळपास दोन तास वाया गेले. दिल्ली बायपासच करणार आहोत. सो दिल्ली बायपास करून थोडं पुढे जाऊ, असा काहीसा प्लॅन आहे. आणि इथे बघा अशी रिस्क असते. हे बघा, ही ढोरं जी आहेत त्यांना चरायला इथेच जायचं आहे, या बाजूच्या रा- आपल्या मधी दोन रस्त्यांच्या मध्ये जिकडे गवत असतं तिकडे. आणि अचानक बाहेर येतात ते, आणि वेगात वाहन असेल तर ते उडून जातात आणि त्यामुळे बाकीचे पण ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे ही रिस्क खूप आहे हायवेला. चला, ट्रॅफिक लागलं आहे. रोड सोडलाय, सॉरी, दिल्लीचा रोड सोडल्याने आपण आता बायपासने रोहतक सोनीपत ह्या रूटला चाललो आहे. N H seventy one Jalandhar Jind Rohtak eighty five Rewari आठ किलोमीटर. वाजलेत साडेचार. आपण आता आहोत जस्ट सॉरी दिल्लीवाला बायपास घेतला आहे आणि आपण जातो आहे झज्जरच्या साईडला. झज्जरवरनं सोनीपत करत पुढे जाणार आहोत मुजफ्फरनगरला. सो असा काहीसा रूट प्लॅन दाखवतो ॲज पर मॅप. सो आजचा स्टे हरिद्वारपासून शंभर किलोमीटर वगैरे आधी करू, कारण नाहीतर आज पण दहा अकरा वाजतील, कारण या पावसाने पूर्ण गोंधळ घातला. आता पण वातावरण पावसाचंच झालं. सो बघूया मुजफ मुझफ्फरनगरच्या आसपास कुठेतरी आपण आजचा स्टे करूया. कळत न कळत आपण आता <clears throat> Haryana राज्यात आलेलो आहोत. आपलं पॅन्थरचं कितवं राज्य आता मोजावं लागेल, पण आपण आता फायनली हरियाणामध्ये आहोत. खूप थंड गारवा जाणवतोय, थोडे कपडे भिजलेत त्यामुळे. चला जरा चहा घेऊ पुढे जाऊन. त्या बाजूला सूर्यास्त होतोय आपला, पण आज काय पावसाळ्याचं वातावरण होतं त्यामुळे सूर्य काय दिसला नाही जास्त.
हाँ, अभी बोलो.
अभी बोलो.
Okay Pradhan ji, well well done. My country is Haryana.
हाँ
चल ना पुढे.
चलो.
कहाँ से हो?
मुंबई मुंबई.
मुंबई से?
हाँ, केदारनाथ जा रहे, केदारनाथ जा रहे अभी.
इतनी दूर, इतनी दूर कहाँ पे जाओगे आप?
केदारनाथ केदारनाथ.
केदारनाथ, केदार.
केदारनाथ, very good.
हाँ चलो मिलते.
Nice meet you, nice meet you ma'am.
<laughs>
चलो, जय श्रीराम.
Okay, जय श्री राम.
जय श्री.
अरे मी चहा बघायला थांबलो, टोल नाका. चला आता चहा पिऊया जरा. चला कॉफी पिऊन झाली इथेच. हां इथून निघूया आता. हॉटेल मी जस्ट जवळ बघितलंय. सो फायनली आपण आता रूमवर पोचलो आहोत. ॲक्च्युली हरिद्वारचा प्लॅन होता पण तो झाला नाही शक्य, कारण सकाळी दोन तास पाऊस होता, त्यामुळे आपण जयपूरमध्ये अडकलो. सो आता फायनली आपण सोनीपतच्या जवळपास आहोत, जे यू पी आणि हरियाणा बॉर्डरवर. इथून दोन ते अडीच तासावर आहे इथून हरिद्वार. सो जास्त लेट नको व्हायला, त्यामुळे आम्ही इथेच आजचा स्टे घेतला आहे आणि रूम पण बऱ्यापैकी चांगला आहे.
आता वाजलेत साडेआठ. इथे आता जेवण करतो. आणि आज पावसाने खूप गोंधळ घातला, त्यामुळे सगळं डिले झालं, नाहीतर आपण आरामात हरिद्वारला पोचत होतो. चारशे किलोमीटरची राईड होती फक्त. सो ठीक आहे, आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच मी माझा हा इंस्टाग्राम I D देतो आहे, त्याच्यावर पण फॉलो करा, कारण त्याच्यावर तुम्हाला लाईव्ह अपडेट मिळतील आपल्या ह्या राईडबद्दलचे. सो चला आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण हरिद्वारला जाणार आहोत.